नमस्ते सर्वांना. साहित्यकेसरी काव्यस्पर्धा 2024-25 यासाठी मी माझी स्वरचित कविता सादर करीत आहे. कवितेचे नाव आहे ऊन सावली. कविता आहे, नको हा खेळ मना ऊन सावल्यांचा, किती पुरविशी हट्ट लाडक्या मनाचा. नको तो खेळ शब्दांच्या आठवणींचा, शांत करू मना दाह पेटत्या निखाऱ्याचा. नको जुन्या नात्यांचे ओझे मना मनावर, कशाला व्रण पाडावे पवित्र नात्यावर. नको ते नवीन धागे आता विणणे मनाचे, का खेळ खेळावा वार शब्दातून मांडावे. नको अशी त्रागा निरागस वेड्या मनाची, उसविते आता वीण जुन्या सुंदर नात्याची. नको ते उसने जुने मनाचे वेडे बहाणे, मान मना झाले सगळेच खूप शहाणे. निरागस मनाची जगाला भाषा न कळली, मनातल्या आशेची आज होळी जळली. नको ते खाच खळग्यात वाकडे वाहने, नको ते खाच खळग्यात वाकडे वाहने, मना तू सावरून कर संथ आता जाणे. नको मना तू बालिश खेळ खेळशी किती, नको मना तू बालिश खेळ खेळशी किती, खेळातून आता नको ती हरण्याची भीती. नको एकट्या रात्रीला काजव्यांची साथ, नको एकट्या रात्रीला काजव्यांची साथ, पुन्हा जोड मना तू एकाकीपणाची बात. नको ऐकवू सूर ते कोकिळेचे मनाला, नको ऐकवू सूर ते कोकिळेचे मनाला, साथ मना रातकिड्यांची आपल्याला. नको हा खेळ मना ऊन सावल्यांचा, किती पुरविशी हट्ट लाडक्या मनाचा, लाडक्या मनाचा. धन्यवाद.